अरे सगळ्यांचं झाड
अगं बाई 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 बाई, फारच दमले मंडळी, काय सांगू. पोरीने हाक मारली, मी तशीच आले वेगळी. फारच दमले बाई, बसते बाई एकदाची.
बस बस हलू नाही बस.
फारच दमले.
पाणी.
मावशी फारच दमलीस ग.
कोण बोललं का?
नाही नाही नाही.
तुम्हाला ऐकायला आलं?
बोलला बोलला.
जाऊ दे, कोणतरी असेल.
अगं मावशी मी ग.
अगं तू काय, मला वाटलं इकडून कोणतरी बोलतंय, हे तर सगळे शांत बसले. बर, नाव काय तुझं?
अगं मावशी, माझं नाव चंपा.
हो का? मग चल मारूया गप्पा.
माझ्या नको का मारू गप्पा?
मग कोणाजवळ मारू?
तुझ्या नवऱ्यावर माझ्या घरी गप्पा.
अगं तू हाक मारली मी तशी तुझून आले, नवऱ्याजवळ गप्पा मारत बसू काय? मिली बोलते.
अगं मावशी, तू खूप दमलेस, तुझे पाय चेपून देऊ का ग?
हो हो. काय झालं मंडळी, त्या पोरीने हाक मारली ना तशी धावत आले कामं सोडून. खूपच ताराबरोबर पाय पण दुखताय, रात्रभर कामं करून दमले. मी चेपते ना पाय, चेपू दे. चेप पाय, चेप पाय, चेप.
तुझ्या नवऱ्याचा ना घरी पाय चेपायला.
हे वाटलं वाटलं होईल तुझं. जा मी जा, येणारच नाही बाजू, जा.
मग.
रामचंद्र.
अहो रामचंद्रराव कुठे जाऊन बसला? कसे आहात? बरे आहात ना? अहो लाजताय काय? या की, अहो, या ना, खूपच लाजताय राव.
जावा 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 रे.
बरे आहात ना? घेते हा तुमचं नाव घेते.
थंडी आहे.
अहो घेऊ ना नाव तुमचं?
घ्या घ्या नावच घ्या.
रामचंद्र.
रामचंद्रराव, घेते तुमचं नाव. घरात केलं मटण, तेला काला तेलाचा कट. घरात केलं मटण, त्याला काला तेलाचा कट. आणि आमच्या रामचंद्ररावांना आवडतो देशी दारूचा पट.
हॅलो.
चला तर जाऊया.
तसेच लक्ष्मण करंबेळे. लक्ष्मण.
नाव घ्या लक्ष्मणाचं.
अहो लक्ष्मणराव, घेते हा तुमचं नाव घेते. फार उशीर झालाय ना म्हणून जरा गडबडीनं घेते.
घ्या घ्या.
अंगणातील तुळस म्हणजे पावित्र्याचं स्थान, अंगणातील तुळस म्हणजे पावित्र्याचं स्थान. आमच्या लक्ष्मणरावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान.
हॅलो. तसेच कुणाल भिसे, हर्ष करंबेळे, प्रथमेश पालकर, ओंकार भुवड, आयुष भुवड उर्फ गट्टू यांकडून संयुक्तरित्या एकशे एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की मावशी त्यांचं नाव घ्यायचं आहे. कुणाल.
अहो कुणालराव, वाजली किती बघा, तुम्हाला चुकेल ना? अहो घेते तुमचं कोणाला तुमचं तेवढं नाव घेते. हा ऐका जरा व्यवस्थित ऐका. घेऊ ना नाव. समुद्राच्या काठावर मऊ मऊ वाळू, समुद्राच्या काठावर मऊ मऊ वाळू, आमचे कुणालराव वरून दिसतात साधे पण आतून भलते चालू.
हॅलो. त्याचप्रमाणे हर्ष.
मावशी कंटाळा येतात.
हर्ष घेते नाव घेते. डव साबणाला येतो लय फेस, डव साबणाला येतो लय फेस. आमचे हर्षराव वरून दिसतात बेस पण टकलावर नाही एक पण केस.
अगे मावशी,
काय झालं?
तू खूप खूप दमलेस ना?
मी दमले, तुला बरं कळलं. नाव काय तुझं?
अगं माझं नाव हिरा.
हो का? तेव्हा चमकतोय बघा मंडळी, चमकतोय हा हिरा. तू काय करणार आहेस?
अगं तुला पाणी आणून देऊ का ग?
घागर भरून आणलं वाटते पाणी, बहुतेक आंघोळ घालणार.
नाही ग.
अगं आणलंयस ना पाणी, फार दमले, पाच जरा पाच.
तुला पाणी, मी तुला देते पाणी आणून. मर मी तिकडे.
अगं ए, तुला खलबत्त्यात घालून कुठी ना, माझ्या नादाला लागू नको, जा. मुर्दा बसविला मी जा.
अगं मावशी, खूपच दमलेली दिसतेस मला.
आता हे आलं बेन. मग अशी दोन होती ती बरी होती, आता तिसरं आलं, काय करते काय माहिती. तू काय करणार आहेस?
तुला वारा घालून देऊ काय?
घाल बाई का, मगापासून वाराच बसलाय, वारा तर लागतच नाही, थंडी तर पार पळून गेली. घे वारा घाल.
वाट बघ, मी वारा घालते.
अगे ए उसका ठोके वाटोळा वाटोळा तुझ्या मेल्याचा. येणारच नाही बाजारला.
चिडले आता चिडले.
अगं मावशी, तू फारच दमलेस ना?
काय झालं? हो हो दमले. एकीनं चांगली पूजा केली, दुसरीनं टाळ वाजवून आरती केली. आता तू काय करणार आहेस?
अगं मावशी, तू दमलीस ना, मग तू तुला हातरून घालून देते.
आली मला झोपवायलाच आली, म्हणजे बोलवलं बाजाराने आणि झोपवायची तयारी करते. काय मेल्याचं तोंड. घाल बाय घाल, अंथरून घाल, झोपते एकदाची.
अगं मी नाही मावशी, जा तुझ्या नवऱ्याला सांग.
अगं विचारलं कशाला मला? माझ्या नवऱ्याचं काढते. अगं माझ्या नवऱ्याचं रे तुझं काय वय काय वय काय हाय की नाही? तोंडाला काय शोभेल तसं बोल. जा मेली जा, येत नाही बाजारात, येणारच नाही बाजारला. आणि कोण ग विचारायचं राहूनच गेलं. आवाज कुणी दिला ग? आवाज कुणी दिला? थेरडी कोण म्हणाली? तिला पहिले पुढे या, त्या थेरडीचं काढतेच पहिलं. कोण बोललं? आता येणारच नाही, तू बघू नको, येणारच नाही बाजारला, जावा तडपड.
अगं मावशी, नको ग असं करू.
हो
अगं तुझ्याशिवाय आम्ही जाणार कशा?
तुझ्याशिवाय मी जाणार कशा? या या साऱ्यांनी विनंती केली ना तरच येणार, तर येणारच नाही.
बरं बरं. ए साऱ्या जणी या मावशीला विनंती करा बघू. अगं मावशी, अगं मावशी.
अगं मावशी,
अगं चल चल.
नाही चेहरा आणि नाही माझं खेट.
अगं मावशी एवढं
अगं राधे, तू म्हणतेस ना म्हणून येते, नाही या या मुसळा त्यांची तोंड सुद्धा बघायची इच्छा नाही माझी. आता आले ना निघून, चला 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 तर येते एकदाची. चला तर जाऊया, चला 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 तर जाऊया. अगं थांबा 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 थांबा. अगं मी काय म्हणते, एवढा मोठा मथुरेचा घाट
काय गं मावशी? बर.
तुम्ही घेतलं काय नेसलं काय सांगायला हवं,
अगं मावशी सांगायलाच हवं का ग?
नाहीतर काय तोंड बघायला जायची.
बर.
अगं मावशी, माझी पण सुरुवात करते बघ.
हो हो, पहिले केलीस ना, आता पण कर.
आता मावशी मी हा मी घेतले लाडू आणि चालले बाजाराला.
हो हो, कोणा कोणाला वाढायचे बघ जरा, बघ बसले बघ तिथं. व्यापाराला घेतलीस का? मला वाटलं वाढायला घेतलीस.
आता मावशी मी हा
हो हो, काय ग तूच म्हणालीस ना थेरडी? हो मग म्हणतेस. मुर्दा बसविला तुझा, तुला भेट घातात ना ढकलूनच देते खाली. मग हा.
आधी जाऊया तर.
Akshay control, Akshay control.
अगं मावशी, मी एखादं नाव घेऊ का?
बरं झालं, मी कंटाळले होते नाव घेऊन घेऊन. आता ही घेते, बघूया तरी काय घेते. घे बाई, घे नाव घे.
हा.
मावशी ऐका,
हो हो, ऐकायलाच बसले.
माझ्या हृदयावर माझ्या नवऱ्याची सही.
हा, अजून काय? अगं तुझ्या हृदयावर तुझ्या नवऱ्याची सही असेल नाही तर काय ह्यांची असेल?
काय
बघत पण नाहीये खाली मान घातली त्यांनी. लाजले तुला बघून.
काय पण काय बोलते मावशी?
घे बाई घे, नाव घे.
माझ्या हृदयावर माझ्या नवऱ्याची सही, माझ्या हृदयावर माझ्या नवऱ्याची सही.
नाही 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 नाही, आमच्या दुकानावर बाजूवाल्यांची सही.
मी म्हटले तेव्हा अंगावर आली.
ए अगं जा ग.
ही मग
अगं तूच म्हणतेस ना माझ्या हृदयावर माझ्या नवऱ्याची सही, तुझ्या हृदयावर तुझ्याच नवऱ्याची सही असणार ना की माझ्या नवऱ्याची सही?
ए तुझा
जा का तुझा, घे घे नाव घे.
घेते. माझ्या हृदया माझ्या नवऱ्याची सही, माझ्या हृदया माझ्या नवऱ्याची सही. मावशी मी की नाही विकायला घेतलं दही.
हो का? तेव्हा दिसतंय घट्ट घट्ट. जा. हो हो, काय घेतलास तू?
मावशी मी घेतलं लोणी.
हो का? तेव्हाच मऊ मऊ दिसतंय सगळं.
आता की नाही मावशी मी हा
हो हो, तूच राहिली होतीस. काय घेतली?
मी मी की नाही घेतलं दूध आणि चालले बघ थेट बाजारात.
हा, थेट चाललीस?
हो.
मला वाटतं सावकाश चालली.
नाही नाही, तेच चल.
अहो मागे येते, मागे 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 सोपच्याच बसलाय.
कुठे आहात? बरं बरं, थंडी खूप लागते ना?
होय.
अहो काय सांगू तुम्हाला, त्या दिवाळी वाडीत आले तेव्हा लागत होती खूप थंडी. त्या दिवाळी वाडीत आले तेव्हा लागत होती खूप थंडी आणि आमच्या रवींद्र रावांची गारटली अंडी.
हा.
हॅलो. त्याचप्रमाणे विशाल नारकर विशाल नारकर उर्फ सोफ्या यांच्याकडून देखील मावशी भूमिकेसाठी रोख एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलंय. त्यांचं म्हणणं असं आहे की मावशीने त्यांचं नाव घ्यायचं आहे सोफ्या.
सोप्या, वा वा वा, नाव किती सुंदर आहे सोप्या.
छोटे.
अगदी सोप्या भाषे उदाहरण आहे. बरं घेते हा, नाव घेते. काचेच्या बशीत गाजराचा हलवा, काचेच्या बशीत गाजराचा हलवा.
हो म्हणा.
अहो सोप्या राव, तुमच्या घरात आहे ना, तिला पहिली घालवा, मग मला बोलवा रातच्याला.
हॅलो हॅलो. आरोही उदय करंबेले आरोही उदय करंबेले हिचकडून खास गलोनीसाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय. त्याचप्रमाणे कैलासवासी सोना यशवंत करंबेले यांच्या स्मरणार्थ तनुश्री गौरी तनुश्री गौरी रमेश करंबेले हीचकडून देखील गलोनीच्या कार्यक्रमासाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. त्याचप्रमाणे कैलासवासी सोना यशवंत करंबेले यांच्या स्मरणार्थ तनुश्री गौरी श्लोक समीक्षा शर्वरी सुमित सचिन यांच्याकडून देखील संयुक्तरित्या दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय. त्यांच्या आम्ही श्री महालक्ष्मी रवळनाथ रिमिक्स मंडळ रत्नागिरी एकच भगवा सदस्य ऋणी आहोत. त्याचप्रमाणे रुद्र मनीष दिवाळे रुद्र मनीष दिवाळे आरोही मनीष दिवाळे प्रियांश मानस उत्कर्ष यांच्याकडून रोख दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. त्यांच्या आम्ही श्री महालक्ष्मी रवळनाथ रिमिक्स मंडळ रत्नागिरी एकच भगवा सदस्य ऋणी आहोत.
त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टी जिल्हा जिल्हा कार्यकारी सदस्य, कट्टर मोदीचे समर्थक, कोटगावचे उपसरपंच श्रीयुत रवींद्र विष्णू नारकर श्रीयुत रवींद्र विष्णू नारकर यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी रोज दोनशे एक रुपयाचा पारितोषिक आला आहे. त्यांच्या आम्ही श्री महालक्ष्मी रवळनाथ रिमिक्स मंडळ रत्नागिरी एकच भगवा सदस्य ऋणी आहोत, आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.